अगं तू कशाला काम करते? तुला माहिती आहे ना दुखतंय, आता दिवस नाही ते काम करायचे.
जाऊ द्या, दुखते पण काय करायचं आता. तुम्ही पण कामाला जाता का नाही सांगा बरं.
आता केलंय लव्ह मॅरेज म्हटल्यावर आपल्या दोघांना संसार करावा लागेल ना.
गॅस संपला, ह्याला रिपेअर करून आणा म्हटलं होतं काल, तुम्ही गेलाच नाही.
अगं रिपेअर करून आणायला पैसेच उरत नाही. आता गोळ्या औषधं, तुझे ट्रीटमेंट, चेकअप, पैसेच राहत नाहीत. आणि मला याचं टेन्शन यायला लागलंय, अचानक काय झालं आणि मी नसतो इथं कधी कामावर मग.
जाऊ द्या, तुम्ही नका काळजी करू, मी घेते ना कसं तरी ऍडजस्ट करून. आपण लव्ह मॅरेज केले ना, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देते कायम कडेपर्यंत, नाही का?
अगं तसं नाही ग, आता काय झालं?
दुखतंय हो. जाऊ द्या.
अगं मग मला त्याचीच काळजी वाटते, मी नसतोय अचानक काय झालं, पोटात लय दुखायला लागलं आणि मग कसं नेणार तुला, कोण नेणार काय नाही. अगं मी काय म्हणतो, इ- इकडे जरा हा बघ.
ऐका, तुम्ही लयच काळजी करता.
अगं क- कशी काळजी नाही करणार, तुला माहिती आहे ना लव्ह मॅरेज करून आपल्याला दीड वर्ष झाले, झाले की नाही? कोण काळजी करतं? दिवस रात्र तोच विचार आहे ग. <laughs> आता तुला दिवस गेलेत आणि करणार कसं, एक तर घरात बाई माणूस नाही कोणी. मी मग घरी सांगितलं असतं, मग घरच्यांना आधीच माझ्या पटत नाही मी लव्ह मॅरेज केलेलं.
आणि एक आपण दुसऱ्याच्या भाड्याच्या घरात राहतोय, लांब गावी आलोय आपण दुसऱ्याच्या गावात. दीड वर्षात आपल्याला बाळपण राहिलं.
मग ते
एवढ्या लवकर ठेवायला नव्हतं पाहिजे होतं. मी म्हणत होते आपण दोघांनी सोबत काम करायचं, थोडे पैसे साठवून मग आपल्याला कोणापुढे हात पसरायला लागला नसताना हो.
नाही. बरं मी काय म्हणतो, एक काम करशील का माझं? अ- लय त्रास होतोय का?
एवढं होतं, तुम्ही नका एवढी काळजी करू.
ब- बरं तुझ्या घरच्यांना लाव ना फोन, आईला नाही तर कोणाला तरी.
हो, आईला कशाला, नको.
का अगं मग तुझी डिलिव्हरी कोण बघणार? मला तर काही कळत नाही याच्यातलं. आणि एवढ्या लांब इकडं कोण येणार? नाही तर मीच वाटलंच तर.
ऐका ना, तुमच्या अक्काला फोन लावता का बघा.
अक्काला फोन लाव, पण अक्का बी राजी होईन की काय माहित. नाही तशी लावती बरं का थोडंफार जीव. मी लावतो अक्काला फोन.
आपण त्यांना पैसे देऊ ना, लावा बघा काय म्हणते बघा.
हा
बरं थांबा,
लावतो की आता मग तू.
हे लव्ह मॅरेज केलं का असं असतंय बघा.
काय नसतं
आपण घरी गेलो असतो तर कशाला एवढं झालं असतं सांगा बरं.
घरच्या.
पस्तावलं का नाही लव्ह मॅरेज करून? आता त्यांना आपल्याला भीक मागायची वेळ आली का नाही सांगा बरं.
काय ना आता
गरज पडलीच ना त्यांची आपल्याला.
पडू दे आता, आपल्याला दोघंच आता कवर दोघंच राहणार, दोघात तिसरं होणार आहे आता, याची तरी काळजी घ्यावं लागेल का नाही? आता मी अक्काला फोन लावतो.
बरं जाऊ द्या, तुम्हाला कसं वाटतंय तसं का.
हॅलो, हा अक्का, अक्षय बोलतोय.
अगं दीड वर्षातून नाही ग, मला मस्त दररोज आठवण यायची तुझी, पण अं, मी जरा कामात गुंतलो होतो ना म्हणून तुला फोन नाही लावला. आता जरा मी अडचणीत आहे. अगं माझ्या बायकोला दिवस गेलेत.
आह.
हा नाही मी काय म्हणतो, अगं एवढी डिलिव्हरी होस तर तुझ्याकडे घेऊन येतो ना तिला, आणि काय असते ना त्याचे पैसे बी देतो. उद्या घेऊन येतो तिला. येऊ नाही मग आजच घेऊन येतो तिला, काही सणच आहे ना. आणि तू तेवढं बघ ना, कारण की इथं सांभाळायला कोण नाही का, आम्ही दोघंच आहे. आणि तुला माहिती आहे लव्ह मॅरेज केलंय, त्याच्यामुळं घरी बी जाऊ शकत नाही. बरोबर. आणि काय होईल खर्च मी करतो आणि काम बी करीन. हा असं होय, हा बरोबर चालतंय. ए अक्का तयार झाली, टेन्शन नाही घेऊ. आणि पोरग बी जरा पाहिलं ना दिसते काय ना.
काय तुम्ही माझे.
बरं चल, काय असं बिरड घे आपलं आणि आपण जाऊ. हा
ऐका ना, हा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून ना.
हा. अगं बाप होण्याचा आनंद वेगळाच असतो, तुला नाही कळायचं. चल तू हळूहळू चल.
कोणाचा फोन होता ग?
अगं अक्षयचा अगं अक्षयचा फोन होता.
काय ते डिलेवरी ते काय? हा
त्याने नाही का लव्ह मॅरेज केलंय.
हा
तर अं, आता आई बाबाकडे काय तर जाऊ शकत नाही तो. तर तो मला म्हणतो माझी बायको आहे ना अं, नववा महिना लागलाय, दुखतंय म्हणे त्याच्या तिच्या पोटात, आज नाही उद्या डिलिव्हरी होईन म्हणतोय.
हा बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
मग मला म्हणतो नाही का आता तिला बघायला कोण नाहीये, तर मग तुझ्याकडे येऊ का मला म्हणला.
हा हा मग येऊ दे ना.
अगं पण मला टेन्शन आलंय, आईला बाबाला कळालं मग.
अगं चांगलं आहे ना, उलट घे ना बोलून.
अगं हा खरं आहे तुझं, मला बी वाटतंय, मी पण म्हणले त्याला ये म्हणून बरं का, पण मनात धाकधूक तेवढंच.
कशाचं धाकधुक आहे? अगं ऐक ना, मी काय सांगते, तू वेडी आहे का?
तेच ग. काय?
डिलिव्हरीचे ना पैसे भेटत आहेत वरतून, माहिती आहे का?
हा
हा आणि शिवाय आहे ना, तुझ्या एवढी मोठी पंचवीस एकर पडलेली शेती लाव ना त्यांना कामाला. तुझा नवरा तर असा कामाला जाऊन त्याने बिचाऱ्याने घर बांधले. हा मग मग लाव ना कामाला त्यांना इथंच, आणि राहू दे ना तुझ्यापाशीच.
हा बाई, हे खरं आहे तुझं. चांगला सल्ला दिलाय बाई तू. तसंच करा वाटतंय मला बी, हाय का नाही?
हा एवढी मोठी शेती अशी पडीक पडली.
करायला कोण नसल्यावर काय करणार आहे?
अगं कारण पैसा राहू दे ना तुझ्याकडं, आणि परत डिलिव्हरीचे भेटल्यानंतर.
तू सल्ला चांगला दिलाय गाड्या.
हा काय देऊ नको त्याला, फक्त असं त्यांना नाही का गोड गोड बोलायचं आणि पैसे घ्यायचे फक्त काढून, काम करून घ्यायचे.
हा ना, मैत्रीण असावं तर तुझ्यासारखी असावा बाई, खरंच चांगले सल्ले देती बाई तू.
हा हा मग अगं डोक्याने काम करायचं, डोक्याने. तुला तर डोकंच नाही कसलंच.
अगं काय करू, मनात भीती भरलेली माझ्या, आणि काय करते
तुझ्या घरात अर्धा निम्मा माझंच चालतंय डोकं, तेव्हा तू करीती.
म्हणून तर तुला मैत्रीण केली ना, मी कशाला केली असती मग.
हा तेवढं पण हाय बाई.
बरं आता ते काय म्हणले, आम्ही लगेच निघतो, आता कवा येते कवा नाही ते सांगता येत नाही, निघतोय म्हणल्यावर येते नाच एवढ्यात.
हं, येते पण मी सांगते ते कर तू नक्की बर का.
हा नक्की करणार.
हा बरं, जाऊ का मग मी?
मी उगाच तुझे सल्ले घेते का? हा जा.
चल बाई, मला बी स्वयंपाक करावा लागन आता, यांना बी जेवायला करावं लागन, पाहुणे रावळे यायचेत म्हटल्यावर.
चल हळूहळू. अक्का, अक्का.
हा, अगं बाई, आला बाई. हा दे
आलो.
दे दे दे.
अगं म्हणजे राहू दे बॅग. आहे ना, राहू दे.
अगं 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 नको आकू, नको आगू ग, नको आकू, अगं नको.
ते जरा ना लयच पोटात दुखायला लागले तिच्या.
दुखायला लागलं?
मला वाटतं आजच दवाखान्यात न्यावं लागेल.
हा, दवाखान्यात जायचं?
हा हा
बर चल मग, हे दे माझ्याकडं.
हा
थांब, मला दरवाजा लावू दे, थांब.
आला. बघितलं ना, असं असतं बहिणीचं प्रेम.
चल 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 बाई, बाई चल.
हा चल चल, तिला सांभाळ अक्का हळूहळू हळूहळू चल, आता नको टेन्शन घेऊ.
चप्पल घाला, चप्पल घाल. तू नको टेन्शन घेऊ, मी आहे ना.
हा हा तू आहे म्हणून आता काय टेन्शन नाही मला.
मग.
अगं तशी नाही लावायची रोप, ते कोरड्याचे रोप लागते होय. जरा पाणी बिणी होत मग रोप लाव. आ
अ, पाणी ओतायचं का ह्याच्यात?
हा ते माती जरा वल्ली कर मग रोप लाव.
बरं बरं ठीक आहे. आवा
पप्पाला काय झालं?
अ अ
पप्पा, पप्पा, काय झालं?
अरे काय नाही, थोडीशी चक्कर आली जरा सकाळ धरून काहीच नाही. तुला माहिती पहाटेपासून राबतोय ना, चक्कर आली मला थोडी.
चक्कर आली का? काय ही बाई कुठं कुलूप लावून गेली काय माहिती, जेवले नसल्यामुळं.
काय झालं? उठा.
वर बघा तर.
काही नाही, नाही बस जरा बस तू.
पाणी पाणी.
नाही राहू दे, बस बाळा तू इकडं. ते
काय बाई अशीच करते, आण ठेव नाही पाणी ठेवून.
मला लागली भूक.
तुला लागली भूक?
हा.
आत्या आली ना, तू बी जेव बाळा.
ती गेली कुठं कुलूप लावून
आत्या कुठे गेली?
इकडे इकडे उठ.
घराला.
आता कसं करायचं?
अहो ऐका ना, आपल्याला आता दवाखान्यात पण जाय पैसे नाहीत, आणि मी तुम्हाला आजपर्यंत काहीच नाही बोलली की का तर आपण लव्ह मॅरेज केलं, त्यांच्यात आलो राहिलं आज सात वर्ष झालं. तशीच करते, तुम्ही गेलं का नाही बाहेर, एवढ्या चारच चपात्या कर आणि दोनच भाकरी कर, आणि भात पण घालू देत नाही स्वतःला, बासमती तुकडा खाते, साधं तांदूळ तसंच आपल्याला भात शिजवायला होते. किती ऐका ना, भात झाला आता आपलं लेकरू पण मोठं झालंय का नाही? आ आपण
अगं तसं नाही, अक्काने आपल्याला वाईट परिस्थितीत साथ दिली आणि डायरेक्ट कसं बोलणार? असन तिचं काहीतरी काम म्हणून गेली असन, नाही तर नाही काय झालं एक दिवस दोन दिवस उपाशी राहिल्यावर एवढं करून घेऊ.
पण मला काय वाटतं ऐका ना, आपले आपण ना मी कुठं पण पाचशे रुपये हजेरीने जाईल, तुम्हाला पण काम लागल. ऐका, नको आपण इथं राहायला. आज सात वर्ष झाले यांच्यापाशी राहतोय, झालं ना आता आपलं लेकरू मोठं, ते पण पोट पोटानं मरतंय, काय करू सांगा बरं? आ ऐका तुम्ही, आ.
तुझं बरोबर आहे. एवढं काम करून मला बी दाढीला कटिंगला पैसे मागावे लागते.
मला हे म्हणायचं नव्हतं, मला मान्य आहे त्यांनी आपल्याला साथ दिली, केलं ना आपण आता सात वर्ष झाले की काम करतोय, फेडले ना त्यांचे उपकार. आता आपण किती दिवस काम करायचं?
अगं करू अजून थोडे दिवस, काय होते
ह्याच्याकडे बघा, ह्याचं शिक्षण पाणी आलं.
का हो, सरपंच?
काय नाही रे, काय झालं लई नवरा बायको बसली.
नाही काय नाही, जरा हे चक्कर आली ती.
काय नाही, मी आलतो माझ्याकडे चक्कर मारायला, म्हणलं काय चाललंय काय नाही बघा.
हा
हा तू येत असतो मला मदतीला कधी कधी कामाला.
हा
हा काय चाललंय नवरा बायकोचा विचार?
काय नाही, आता ते अक्का विषय बोलत होती, आता हिला कसं सांगू?
हा हा अक्षय काय सांगायचं
कसं सांगू?
अगं ते म्हणते तुमची बहीण अशी कशी, ती सख्खी नाही माझी, सावतर
काय कसं सांगू?
आता तुम्हाला नेहमीच मळ्यात का अधून मधून कामाला आल्यावर सांगत असतो तुला दाढीला पैसे मागून घ्यावं लागतील.
बहीण.
सख्खी बहीण नाही काय बोलला तुम्ही?
तुमच्या होय रे लग्नाला किती वर्ष झाली, पोरग किती वर्षाचं आहे?
आमच्या लग्नाला नऊ वर्ष झाले, पण मुलाला आता सात वर्ष झालं.
हम्म.
हा
बघा मग तुम्ही जवळजवळ सात वर्ष झाले तिथं आहेत, बरोबर आहे?
हा बरोबर आहे की.
हा
सात वर्ष राब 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 राबतो. हा आज अं, बिगारी काम जर केलं तर सहाशे रुपये रोज, आणि बाईला समजा चारशे रुपये म्हणजे हजार रुपये रोज, म्हणजे महिन्याला तीस हजार रुपये. हा आणि तुम्हाला असं खाऊन खाऊन खाय खायला काय लागणार आहे रे? अं, नाही दहा हजार रुपये जर वीस हजार तर मागं पडतील, म्हणजे वर्षाचे बारा दोन्ही चोवीस, दोन लाख चाळीस हजार मागं पडतील. सात वर्ष झाले हे पोरगं एवढं याच्या डिलिव्हरीच्या वेळेस चालते तुम्ही.
हा
हो.
ते काय आहे, येत असतो ना माझ्याकडे अधून मधून एखाद दिवस ये म्हटलं मदतीला येतो, त्याचे पैसे मी तेवढ्या पुरते तेवढेच तो म्हणतो मला कामाला देत बा, तेव्हा पैसे हा बघतोय, त्याशिवाय त्याला पैसेच बघायला नाही.
नाही.
हा
हा ए अक्षय, पण मला तू एकदा म्हणला होता, बोलता बोलता सांगितलं होतं की याला माहिती आहे की नाही, सांगू का?
अ, माहित नाही आता.
तू नाही सांगितलं, तू म्हणला होता माझ्या बायकोला नका सांगू, पण मी सांगूनच टाकतो, जाऊ दे. बघ लेकरात कसा जीव आहे.
भूक लागली.
ए ऐक ना, त्यांनी मला सांगितलं होतं, जाऊ सांगून टाकू खरं काय?
हम्म. हम्म. हा सांगा ना.
अरे ही त्याची सावत्र बहिणी. हा सख्खी असते तिने असं केलं असतं का? हा म्हणजे यांनी मला हे पण सांगितलेलं आहे की ही अं, म्हणजे अं, हा धाकट्या बायकोचा आहे आणि ती म्हणजे अं, म्हणजे याच्या बापाच्या, म्हणजे तुझ्या लक्षात आलं का, ती याच्या तू धाकटीच आहे
अ- अन अहो पण
हा हा थोरलीची.
आणि ती थोरलीची आणि आमच्या गावात दिलेली आहे तिला, आलं का लक्षात?
पण
आणि तुम्ही लव्ह मॅरेज केलं, पळून आले आणि डिलेव्हरीला कुठं राहिले तुम्ही, डिलेव्हरीला म्हणून इकडं आलेत आणि राब राब राबून घेतलं, तू रुपया तुला माहित नाही रे कधी.
हा
हं? मला वाईट वाटायला लागलं अक्षा. एक काम कर, जाऊ दे माझ्याच मळ्यात का चला कामाला, हजार रुपये रोज तुम्हाला जोडीला देतो.
हा.
पाहिलं पण ती काय यायची ताकद आहे, मी सरपंच आहे, माझ्याकडे भांडायला यायची.
हा, तुम्ही असल्यावर मी मी घाबरत नाही कोणाला.
हा नाही नाही, आलं का लक्षात?
हो.
हा
चला माझ्या मळ्यात तुम्हाला मस्तपैकी दोन रूम आहेत, संडास बाथरूम सगळं काही.
हा
या पोराचं शिक्षण करतान, हा कवर राब राब राबतान, पण सावत्र ते सावत्रच असतं नाही का?
हा हा बरोबर आहे तुमचं.
हा ना तुम्ही
मला वाटलं
इथं जर सख्खी बहीण असती तिने असे कधीच भावाचे कष्ट घेतले नसते.
नसतं घेतले.
डोळ्यात पाणी येतं रे. हा
पण ऐका ना, मला एक विचारायचं, राग येऊ देऊ नका. आपण प्रेमात लग्न केलं, तुम्ही मला एकदाही बोललं नाही की बाबा ती माझी सावत्र बहीण आहे.
अगं
हा किती किती म्हणजे तुम्ही माझ्यासाठी.
किती मनात ठेवलंय. पण हे तो विषय मला त्याने सांगितला होता का नाही सांगितलं माहिती तुला? तो म्हटला पोरगा अजून लहान आहे, पोरग शाळेत जायला लागलं का मग तिला सांगा, म्हणजे पोरग शाळेत गेलं का आम्हाला दोघांना कामाला जाता येईल, म्हणून त्यांनी मनात ठेवलं.
हम्म.
हम्म पण हे बघ, लव्ह मॅरेज केलं का असंच असतं बघ, तुमचे दिवस निघून गेले पण एवढे कष्ट पडतात बघ.
नाही पण नाही पडू दे.
आई वडिलांनी जर नाही जर स्वीकारलं, हेच जर तुझ्या आई वडिलांनी स्वीकारलं जर असतं तर तुला कशाला ही वेळ आली असती रे.
नसते आली, पण मी काय म्हणतो सरपंच.
पण आई वडिलांनी तरी कुठं, वडील तुझे ते तसे हम्म कडक स्वभावाचे आहेत ना, तुम्हाला सांगितलं होतं.
हं. बरोबर आहे.
चला जाऊ दे, या मी जातो निघून. पण आता कुठं चाललो काय चाललो म्हणून नका सांगू, बेराड बांधा. हम्म हा काय जे असेल ते माझ्याकडे सगळं सामान आहे, त्या रूम मध्ये ना गॅस बीस सगळं काही आहे, भांडे कुठे सगळे.
आणि लगेच निघतो. हं. हा चालतंय.
हम्म हा या मग.
हा हा.
हा येऊ का मग?
हो
मी काय म्हणतो, सरपंच बोलले ते बरोबर आहे, याचं शिक्षण होईल आणि आपले बी पैसे थोडे शिल्लक राहते.
आपल्याकडले पैसे तुला इंग्लिश मिडियमला टाक.
इंग्लिश मिडियम इंग्लिश मिडियमला टाकायचं नाही त्याला, त्याला टाकायचं तर मराठी शाळेतच टाकायचं. आणि तुला काय वाटतं मराठी शाळा काय हे अशी अशी काय? अगं ती दोन दोन परीक्षा द्यावं लागते तेव्हा तिथं शिक्षकाची याची त्याची नोकरी लागते. सोपं घेतलं काय तू मराठी मिडियमला? हा अगं मराठी मिडियम मध्ये शिकणारे इंजिनियर, डॉक्टर, वकील, कलेक्टर असे झालेत. आणि काय दहावी नंतर तर सगळ्यांना तिथंच यावं लागतं, इंग्लिश मिडियम वाले बी तिथंच आणि मराठी मिडियम वाले तिथंच कॉलेजला. कळलं का?
बरं असू द्या, नका एवढं चिडू, तुम्ही जसं म्हणाल तसं.
हा मी म्हणत तसं. हा चल बा, चल बघू आपण काय होतंय. अयो डोकं जरा जडच झाले.
हळू
चल चल.
जास्त.